कोल्हापूरकरांसाठी आज आनंदाचा दिवस आहे, आनंदाचा क्षण आहे, कारण मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कोल्हापुरात मंजूर झालं आणि त्याचंच उद्घाटन जे आहे ते आज होणार आहे. खरं तर गेल्या 40 ते 42 वर्षापासून लढा जो होता तो कोल्हापूरकरांनी किंवा आजूबाजूच्या नागरिकांनी, वकिलांनी दिला होता आणि त्याला आता कुठेतरी यश आलेलं आहे. आणि जो लढा खंडपीठासाठी होता त्याला पहिल्या टप्प्यात यश आलेलं आपल्याला पाहायला मिळत. आणि खरंच कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयासमोर जी जी इमारत होती त्या इमारतीमध्ये हे सर्किट बेंच सुरू होते. आपण सगळी दृश्य बघत आहोत की या परिसरात मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. खरं तर शाहू काळात देखील या ठिकाणी खटले चालत होते. शाहू महाराजांच्या काळात, राजाराम महाराजांच्या काळात या ठिकाणी खटले चालत होते आणि ही जी पुढली आपण इमारत बघतो ती जी इमारत आहे ती शाहूकालीन इमारत आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचंच आता रूपांतर जे आहे ते सर्किट बेंचमध्ये झालेलं आहे. ही सगळी दृश्य बघतो की आपण या राधाबाई इमारत आहे, या राधाबाई इमारतीमध्ये सर्किट बेंच जी आहे ती झालेली आहे. खरं तर ही शाहूकालीन इमारत आणि याच इमारतीमध्ये शाहू काळात खटले न्यायदानाचं काम चालत होतं आणि या इमारतीमध्ये आता खरं तर सर्किट बेंच होणार झालेला आहे आणि या ठिकाणी देखील खटले चालणार आहेत. खरं तर कोल्हापूर जी असेल, सांगली असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, सोलापूर असेल, अशा 6 जिल्ह्यातील खटले जे आहेत ते आता या सर्किट बेंचला वर्ग झालेले आहेत. खरं तर तब्बल 1,20,000 खटले जे आहेत ते वर्ग झाल्याची माहिती जी आहे ते आपल्या समोर आलेली आहे. आणि गेल्या 40 ते 42 वर्ष कोल्हापूरचा लढा होता, कोल्हापुरात खंडपीठ व्हावं अशी मागणी होती, अनेक आंदोलन झाले होते आणि त्याला आता कुठेतरी यश आलेलं आहे आणि पहिल्या टप्प्यात कोल्हापूर सर्किट बेंच या ठिकाणी मंजूर झालेला आहे. खरं तर भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते या उद्घाटन या सर्किट बेंचचं होणार आहे. यासाठी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर अनेक मंत्रिमंडळातील मंत्री उपस्थित असणार आहेत आणि काही वेळात या सर्किट बेंचचं उद्घाटन होणार आहे. आपल्यासोबत काही वकील देखील आहेत. काय सांगाल, आज सर्किट बेंच कोल्हापुरात होते?
आज जो काही सर्किट बेंच कोल्हापूरमध्ये होत आहे याच्यामुळे जे काही पक्षकार असतील किंवा जे काही वकील असतील जे काही सगळे म्हणजे जिल्हे याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत त्यांच्यासाठी म्हणजे हे सोयीस्कर झालेलं आहे आणि सगळ्यांनाच आनंद होतोय, कारण एक प्रकारे कोल्हापूरची म्हणजे डेव्हलपमेंटला पण सुरुवात होईल. म्हणजे कोल्हापूर डेव्हलप आहे, पण अजून जेव्हा सर्किट बेंच इथं होईल तेव्हा अजून थोडासा त्याचा हातभार त्याच्यामध्ये लागेल. त्याच्यामुळे
खरं तर आणखी देखील वकील आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, गेले 40 ते 42 वर्ष हा लढा होता, आता सर्किट बेंच सुरू होते, कशा प्रकारे ही सगळी प्रोसेस चालणार आहे?
आता ह्याच्या पुढं सर्किट बेंच स्थापन झाले, आता खंडपीठामध्ये रूपांतर होणार आहे. त्यासाठी आता आमचा प्रयत्न चालू राहणार आहेत. आणि कोल्हापूरमध्ये हे जे सर्किट बेंच स्थापन झाले त्यासाठी आमच्या शुभेच्छा आणि हे जे पक्षकार, नागरिक आणि वकील, 6 जिल्ह्याचे जे वकील आहेत त्यांच्यासाठी पण खूप मोठा फायदा झालेला आहे.
धन्यवाद. तर आपण आणखी देखील आपल्यासोबत बोलण्यासाठी काही वकील देखील आहेत. काय सांगाल, आज सर्किट बेंचचं उद्घाटन होतंय, कशा प्रकारे ही सगळी प्रोसेस होती, तुम्हाला कसा देखील आनंद होतोय?
दिवाळीच आज वकिलांची दिवाळी नाही, ही जनतेची दिवाळी आहे. त्यामुळे न्याय आपल्या दारी, त्यामुळे हायकोर्ट आपल्या दारी, ह्याच्यापेक्षा आणखी चांगलं काय असू शकत नाही ना.
खरं तर गेले 40 ते 42 वर्ष हा लढा होता, आता सगळ्या मुंबईला जाण्याचा पक्षकार असतील वकिलांचा वेळ वाचणार आहे, कशा प्रकारे फायदा होणार?
थोडंसं दुरुस्त करतो. त्यामध्ये आमच्या वकील संघटनेमध्ये आणि प्रतिनिधीमध्ये वाद होता. ही जी आज सर्किट बेंच आहे ती 1990ला मिळाला असता. त्यावेळी काही वकिलांना म्हटले औरंगाबाद नंतर मिळालं तर पूर्ण खंडपीठच आम्हाला मिळालं कोल्हापूरला, सर्किट बेंच नको. या वादामध्ये साधारणतः ही मागणी मागं पडली आणि आज 35 वर्षानंतर सर्किट बेंच तर सर्किट बेंच आज माननीय प्रधान न्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यामुळे मिळालेले आहे. त्यात काय शाहू महाराज आणखी महात्मा फुले यांच्या या शाहू नगरीमध्ये या तिघांच्या टीमवर्कनं आम्हाला मिळालेलं आहे, आम्हाला आनंद आहे.
कशा प्रकारे तुम्ही भावना व्यक्त करताय?
अतिशय आनंदाची भावना आहे आम्हाला. न्यायाचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे हे न्यायाचं मुख्य तत्व आहे आणि त्या अनुषंगानं देर आहे दुरुस्त आहे या कारणानं 40 वर्षानंतर का होईना पण या ठिकाणी जे काय आता बेंच सुरू झालेला आहे त्यामुळे आम्हाला मनस्वी आनंद आहे आणि एक न्यायदानाची नवीन पहाट या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी बघत आहोत आणि अतिशय आनंदाची भावना आमच्या मनामध्ये आहे.
खरं तर मुंबईला जाणारा वेळ देखील वाचणार आहे, तुम्ही कसं बघताय?
बिलकुल बिलकुल. 6 जिल्ह्यातले वकील, पक्षकार आणि सर्वसामान्य जनता, सामाजिक राजकीय क्षेत्रातले कार्यकर्ते यांनी हा लढा दिला. जसं 1942चा भारत छोडो स्वातंत्र्याचा लढा झाला, त्याचप्रमाणे 42 वर्ष या 6 जिल्ह्यातले वकील आणि या जिल्ह्यातले पक्षकार, या 6 जिल्ह्यातले यांनी लढा दिला. आपण जो प्रश्न विचारला की बाबा खर्च कसा वाचेल, तर या ठिकाणी सिंधुदुर्गचा माणूस 300 किलोमीटर मुंबईला जात होता, कोल्हापूरचा माणूस 275 किलोमीटर 300 किलोमीटर मुंबईला जात होता, परंतु आता त्याचा वेळ आणि खर्च देखील या ठिकाणी वाचणार आहे. आणि एक चांगलं या ठिकाणी मी खास करून आभार व्यक्त करतो की आपल्या भारताचे सरन्यायाधीश माननीय गवई साहेब यांनी या ठिकाणी हिरवा कंदील दिला, कारण 42 वर्षाचा जो लढा होता त्यामध्ये आम्हाला तर आम्ही गेल्या 5-7 वर्षापासून आशा सोडून दिली होती, कारण पुण्याचीही मागणी होती आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी शेवट या सगळ्या जनतेचा लिटिगेशन महत्वाचे याच्यामध्ये जे पक्षकार आहेत त्यांना पैसा, वेळ, खर्च हा या ठिकाणी वाचलेला आहे आणि वाचणार आहे. उद्यापासून सुरू होते. मी सर्व लढा दिलेले जे आहेत बरेचसे या ठिकाणी दिवंगत झाले या 42 वर्षामध्ये. बऱ्याच लोकांनी मोर्चे, आंदोलन, उपोषण अशा प्रकारचे या ठिकाणी आंदोलन केले आणि शेवट या लढ्याला यश आल्याने आज हा सोनियाचा दिवस उजाडलेला आहे आणि या ठिकाणी एक भव्य असा कार्यक्रम होते. मला आशा आहे की या ठिकाणी आपल्याला चांगला न्याय लवकर मिळेल, जलद मिळेल आणि या 6 जिल्ह्यातले जे खटले प्रलंबित होते वर्षानुवर्षे मुंबईत, लवकरात लवकर त्यांचा निपटारा होईल असं मला वाटतंय. पुन्हा एकदा मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि सगळ्यांना शुभेच्छाही देतो. धन्यवाद.
खरं तर आपण कुठे जाणार, कारण 6 जिल्ह्यातील
नाही, मी कोल्हापूरमधील ॲडव्होकेट विजय महाजन, गेले 35 वर्ष इथं प्रॅक्टिस करतो. सर्किट बेंच जे आज इथे सुरू होत आहे त्यामध्ये खरोखर अगदी गवई साहेबांना, अगदी गवई साहेबांचे आम्ही खरोखर शतशः ऋणी आहोत. गेले 35-40 वर्षापासूनचा हा लढा आज फलद्रूपास आलेला आहे. सर्वसामान्य जनतेसाठी ही एक पर्वणी आहे. सर्वसामान्य जनतेवर जो अन्याय सहन करत होता, केवळ मुंबईला जाणं शक्य नव्हतं त्याला, त्याला आज इथं सहज न्याय आपल्या दारी आलेला आहे. त्याला सहज इथं आपल्या अन्याय झालेल्या अन्यायाबद्दल न्याय मागता येणार आहे. इमारतीबद्दल बोलाल तर ही हेरिटेजची इमारत आहे, शाहूकालीन इमारत आहे. शाहू महाराजांच्या कालामध्ये इथं हायकोर्ट होतं, सुप्रीम कोर्ट होतं. त्याच हेरिटेजच्या बिल्डिंगमध्ये आज आपल्यासमोर ऑनरेबल डिव्हिजन बेंचचं कामकाज सुरू होणार आहे. जिथं आज इतर जजेस बसणार आहेत, ऑनरेबल जजेस बसणार आहेत, आपण जर ते बघितले ते इमारत, त्या कॉन्ट्रॅक्टरचे पण अतिशय आभार मानावे लागतील. तितक्या शॉर्ट नोटीसमध्ये, इतक्या शॉर्ट कालावधीमध्ये अत्यंत देखणी, अत्यंत पुरेपूर अशी सुविधाने ही इमारत त्यांनी तिथं किंवा दुरुस्ती करून दिलेली आहे.
एवढ्या लवकर
पलीकडची राधाबाई बिल्डिंग जी आहे ती सुद्धा खूप छान केलेली आहे. असं एकंदरीत आहे. आम्ही कोल्हापूरवासीय सगळे खूप आनंदी आहोत. 35 वर्षाचा लढ्याचे हे फलद्रूप आहे असं मला वाटतं.
काय सांगाल, आज सर्किट बेंच कोल्हापुरात चालू होते?
कोल्हापुरात सर्किट बेंच झालं हे खूप चांगली गोष्ट आहे लोकांसाठी. लोकांना खूप त्रास होत होता इथून मुंबईला जाण्यासाठी लागायचं वगैरे, आणि इथं कोल्हापुरात इथं सर्किट बेंच झाल्यामुळे इथं डेव्हलप पण झालं आहे खूप चांगलं आणि ॲडव्होकेट्सना पण खूप म्हणजे संधी मिळाली हायकोर्टची इकडे.
तर आपण बघितलं की कोल्हापूरसह 6 जिल्ह्यातील आजूबाजूच्या नागरिक असतील, पक्षकार असतील किंवा वकील असतील यांना देखील या सर्किट बेंचचा फायदा होणार आहे आणि खरं तर कोल्हापूरला देखील विकासाला हे सर्किट बेंचमुळे फायदा होणार आहे असं म्हटलं जातं. खरं तर गेले 40 ते 42 वर्ष हा लढा होता आणि आज खंडपीठाचं पहिलं रूप सर्किट बेंच मंजूर झालेलं आहे, याचं उद्घाटन देखील होणार आहे आणि कोल्हापूरसाठी हा आनंदाचा क्षण असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.